Amit Gorkhe.
थोडक्यात आवडतो. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 या बिलाचं खऱ्या अर्थानं मी स्वागत करतो. काही छोटे मुद्दे आहेत, त्याविषयी मी आपलं मंत्री महोदय आपलं प्रकर्षाने याकडे आपणासमोर मांडतो. खरं तर संघटित गुन्हेगारी, दहशतवाद आणि गंभीर गुन्हे याविषयीचं हा कायदा आणत असताना यामध्ये तस्करी आणि विविध टोळ्या ज्या संघटित गुन्हेगारी करतात आणि या गुन्हेगारीचा वापर येणाऱ्या काळात वाढला आहे. पण हे बिल आणत असताना माझ्या काही सूचना आहेत की सामान्य अंमली पदार्थाच्या प्रकरणामध्ये NDPS कायदा जो आहे आपला तो 1985 प्रमाणे लागू आहे. पण हे अंमली पदार्थ ज्यावेळेस आत्ता संघटित त्याचा वापर होतोय आणि वापर होत असताना खास करून शाळा, महाविद्यालय आणि कॉलेजेसमध्ये याचा तरुणांमध्ये जास्त वावर आपल्याला दिसतो आणि नकळतपणे अजाणतेने तरुण वर्ग याकडे खऱ्या अर्थानं आकर्षित होतो आणि ओढला जातोय. आज आपण जर अनेक प्रकरणं पाहिली तर या अंमली पदार्थामध्ये हा तरुण वर्ग ओढला जातोय, त्यात अडकला जातोय. मग अशा पद्धतीत जर नकळतपणे हा तरुण वर्ग त्या ठिकाणी आला, शाळेच्या विद्यार्थ्यांचा वापर झाला तर या आपल्या याच्यामध्ये त्यासाठी काय प्रावधान असणार आहे याच्यावर विचार झाला पाहिजे. त्याचबरोबर या अंमली पदार्थांचा वापर होत असताना महाराष्ट्रभर कुरिअरच्या माध्यमातून आपल्याला हवं त्या पद्धतीनं कुठलंही कुरिअर मागवता येतं याच्यावर आपण विचार केला आहे का?
मग लक्षात मग इकडनं सुरू करायचं म्हणून गडी मारून ठेवली, घडी मारून ठेवली आम्ही तेवढ्यासाठी तिकीट.
ऑनलाईन ड्रग्ज आपण मागवतो आणि ऑनलाईन ड्रग्ज मागवत असताना अंमली पदार्थही त्याच पद्धतीनं कुठेही मागवले जाऊ शकतात याची उदाहरणं याआधीही महाराष्ट्रभर घडलेली आहेत. आज मला असं वाटतं की हा कायदा आणत असताना यामध्ये पोलिसांना व्यापक स्वरूपाचं प्रशिक्षण या कायद्याचं मिळणं गरजेचं आहे.
त्यांनी होय त्यांनी मोशन मागे घेतले असं म्हणायला पाहिजे होतं ना त्यांनी.
कारण किरकोळ गुन्ह्यांमध्येही जर पूर्वद्वेष असेल तर विशिष्ट त्या व्यक्तीला टार्गेट करून या ठिकाणी मकोका लावला जाऊ शकतो का, किंवा अज्ञानामुळं पुरेसे ज्ञान नसल्यामुळे याची कारवाई पोलिसांकडनं होऊ शकते का, यासाठी आपण बघणं गरजेचं आहे.
ते सही तिकडं टाका असं मागणी केली आहे त्यांनी, त्यामुळे तो विषय.
कारण आपण जर काही जुनी उदाहरणं घेतली तर या मकोका कायद्याच्या अंतर्गत जामीन मिळणंही अवघड आहे आणि याआधी खास करून पुण्यामध्ये 3 ते 4 हजार जणांवर मकोका अंतर्गत कारवाई झाली व त्यांना स्वतःला सिद्ध करण्यासाठी 4 ते 5 वर्ष लागली बाहेर पडायला. त्यामुळं जे या मकोका प्रकरणात काही गुन्हेगार असतील पण जे अज्ञानाने या गुन्ह्यामध्ये सामील असतील त्यांना सुटण्यासाठी आपल्याकडे प्रावधान आहे का, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. यामध्ये पोलीस महानिरीक्षकांची मंजुरी लागत असल्यामुळं आपण पोलीस महानिरीक्षकांपर्यंत जाणं आणि त्यानंतर मंजुरी घेणं ही व्यापक प्रक्रिया आहे. या व्यापक प्रक्रियामध्ये आपण जे बालगुन्हेगार अडकू शकतात, शाळेचे विद्यार्थी अडकू शकतात, त्यासाठी आपण वेगळं काही यामध्ये विचार करू शकतोय का, याकडे आपण खऱ्या अर्थानं पाहिलं पाहिजे. आणि याचा गैरवापर होऊ नये आणि गैरवापराची चर्चाही होऊ नये. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बीड सरपंच हत्या प्रकरणामध्ये यामध्ये त्या संबंधित गुन्हेगाराविषयी ज्यावेळेस टीव्हीवर बातम्या येत होत्या त्यावेळेस संबंधित या कायद्याच्या गैरप्रकाराविषयी, गैरवापराविषयी जास्त चर्चा झाली. अशी चर्चा होऊ नये म्हणून किरकोळ वादातही किंवा किरकोळ गुन्ह्यातही ज्यावेळेस मकोका लागतो याची उदाहरणं घडलेली आहेत. पण हे अंमली पदार्थ विरोधी ज्यावेळेस आपण कायदा आणतोय याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तपासणं अत्यंत गरजेचं आहे. माझा यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की अंमली पदार्थाचे आज महाराष्ट्रात अनेक प्रकरणं आहेत आणि या प्रकरणांमध्ये वाढता वावर विद्यार्थ्यांचा, विद्यार्थिनींचा, शाळेतल्या मुलांचा आहे. मकोका लावत असताना यामध्ये प्रावधान खास करून या विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी असलं पाहिजे. याची ज्यावेळेस तपासणी होईल या तपासणीमध्ये हे विद्यार्थी भरडले जाणार नाही याचा विचार या खऱ्या अर्थानं विधेयकमध्ये व्हायला पाहिजे. मी पुन्हा एकदा हे या विधेयकाचं स्वागत करतो. धन्यवाद.